तर त्या घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना आज मी एक विनंती करणार आहे. त्या दिवशी घुलेवाडी गावामध्ये काय त्यांना वाटलं, काय त्यांचा हेतू होता, हे सगळ्या त्याच्यावर खूप साऱ्या चर्चा झाल्या. ते माझ्यावर धावून आले वगैरे वगैरे, मग पुढचा सगळा प्रकार घडला. पण मी आज या मुद्द्यावर आलोय की हिंदूंमध्ये जर फूट पडली तर त्याचा फायदा आजपर्यंत नेहमी शत्रूला झालेला आहे. हिंदू जेव्हा आपापसात भांडला तेव्हा फायदा शत्रूला झाला, गुलगुल्या शत्रूला झाल्या. आणि आज आपण प्रबोधन करताना सांगतोय की हिंदू बांधव पुढे जावा असं वाटत असेल तर त्याने कोर्टाची पायरी चढू नका, त्याने पोलीस स्टेशनची पायरी चढू नका. हिंदूंच्या समस्या हिंदूंमध्ये मिटवा, हिंदूंचे भांडणं घरात मिटवा. हे जर आपण लोकांना सांगतोय का आता आमचा हिंदू बांधव पुढे गेला पाहिजे, झाला असेल त्या दिवशी आले माझ्या अंगावर चालून, झालं काय पुढचं सगळं? त्यांच्यावर आज गुन्हे दाखल आहे, त्यांना कोर्टाच्या तारखा सुरू आहे, भले भले कलम त्यांच्या अंगावर पडले. आज हिंदू म्हणून घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना विनंती करतो, ते पुढचे काय आपले वैरी नाही, ते पण हिंदू कुळात जन्माला आलेले आपले नाते गोत्यातले नातेवाईक ते गुन्हे मागून घ्या. घ्या मागं ते जाऊ द्या संदेश की आमचं भांडण हिंदू सोबत कधी नव्हतं आणि पुढे नसणार आहे. आम्ही हिंदूला सोबत घेऊन चालणार आहे.